Bhim. Me Ramesh Chimurkar, Republican Party of India आठवले, पश्चिम महाराष्ट्र सचिव. आज 1 मे हा कामगार दिन संपूर्ण देशामध्ये साजरा करण्यात येत आहे. कामगारांसाठी या देशाचे पहिले कामगार मिनिस्टर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी कामगारांचे 8 तास हे घटनेमध्ये नमूद केलेले आहे आणि त्यानुसार या दिवसाला मी सॅल्यूट करतो आणि त्या संदर्भामध्ये सर्वांना या दिवसाच्या शुभेच्छा करतो. त्याचबरोबर आज माननीय खासदार रामदासजी आठवले साहेब यांचं या नगरीमध्ये आगमन होत असताना रिपब्लिकन पक्षाच्या वतीने त्यांचं या हाराद्वारे आमचे अध्यक्ष स्वप्नीलजी कांबळे व सर्व कार्यकारिणी यांच्या वतीनं या ठिकाणी हा हार अर्पण करून या मावळ लोक मतदारसंघाचे लाडके उमेदवार श्रीरंग आप्पा बारणे यांच्या प्रचारासाठी आठवले साहेब आवर्जून येत आहे. त्यानिमित्त आम्ही त्यांचं या ठिकाणी स्वागत करणार आहोत. या कार्यक्रमासाठी सर्व पदाधिकारी, पश्चिम महाराष्ट्राचे उपाध्यक्ष आमचे के. एम. बुक्कर साहेब, अध्यक्ष स्वप्नीलजी कांबळे, कार्याध्यक्ष लिमराज कांबळे, उपाध्यक्ष विलास कांबळे, त्याबरोबर विठ्ठल माने आमचे जुने कार्यकर्ते, त्याचबरोबर दिलीप साळवी, असे विविध सर्व, त्याबरोबर महाराष्ट्राच्या नेत्या इलाताई ठोसर, लताताई ओव्हाळ या सुद्धा या ठिकाणी उपस्थित झालेल्या आहेत. त्याचबरोबर सर्व कार्यकर्ते, आमचे प्रणव ओव्हाळ, युवकांचे मार्गदर्शक नेते प्रणव ओव्हाळ आणि त्यांचे सर्व सहकारी या सर्वांचं या ठिकाणी स्वागत करतो आणि या दिनाच्या परत कामगार दिनाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो. त्यांचं आरोग्य उत्तम राहो, त्यांची उन्नती, त्यांच्या मुलांची उन्नती दिवसेंदिवस हो, अशा प्रकारची तथागत भगवान गौतम बुद्धाचरणी प्रार्थना करतो. जय भीम, जय भारत, जय संविधान.